नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच 2026 या नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच मोठा आणि महत्त्वाचा दिवस आहे. मकर संक्रांत हा सण पौष महिन्यात येतो, जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो. त्या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हटले जाते आणि या संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि उत्तरायणाचा काळ हा अधिक शुभ आणि पवित्र मानला जातो. मकर संक्रांतीपासून दिवस हा तिळतिळाने मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत जाते. मकर संक्रांतीला स्नान आणि दान या दोन गोष्टींना मुख्य महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी आपण आपल्या यथाशक्ती दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना या पूर्ण होतात आणि आपल्याला अनेक पटीने पुण्य प्राप्त होते. यासोबतच सूर्यदेवाचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. मकर संक्रांतीचा सण हा खास करून स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या सणाला हळदी कुंकवाला विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण देखील म्हटला जातो. या मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे तर तो घरोघरी केला जातो आणि म्हणूनच महिलांसाठी मकर संक्रांतीचा सण हा खूपच महत्त्वाचा असतो. आणि त्यामध्ये सर्व स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे, कारण संक्रांत ज्या रंगावर आलेली असते तो रंग त्या वर्षी वर्ज्य केला जातो. तसेच संक्रांतीने कोणकोणत्या वस्तू परिधान केल्या आहेत, कारण की संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. तर पहा, सूर्याचे मकर संक्रमण बालवर्णावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारिका आहे. स्थिती जी आहे तर ती बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकी असून सामुदाय मुहूर्त 30 आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. तसेच आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे तर तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. तर दरवर्षी संक्रांती देवी ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ही पद्धत अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यावर्षी म्हणजेच 2026मध्ये मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी ही चुकूनही नेसायची नाही. पिवळ्या रंगाची साडी किंवा एखाद्या साडीवरती पिवळ्या रंगाचा जर ब्लाऊज असेल तर तो सुद्धा आपल्याला अजिबात घालायचा नाही.
फक्त या मकर संक्रांतीच्या सणापुरतंच आपल्याला संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं तर त्या रंगाचे कपडे किंवा त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नसते. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की पिवळ्या रंगाचं वस्त्र फक्त परिधान करायचं नाही की इतर गोष्टी सुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत. तर पहा, तुम्हाला फक्त पिवळ्या रंगाचं वस्त्र हे परिधान करायचं नाही, तुम्ही इतर पिवळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वापरू शकता. जसे की हळद कुंकू करताना, त्यामुळे तुम्ही हळद जी आहे तर ते वापरू शकता. सोन्याचे दागिने असतील तर या गोष्टी सुद्धा तुम्ही वापरू शकता. फक्त पिवळे वस्त्र आपल्याला या संक्रांतीच्या दिवशी परिधान करायचे नाही. त्याचबरोबर या संक्रांतीला तुम्हाला तुमच्या मुलीला किंवा नवीन लग्न झालेल्या सुनेला सुद्धा तुम्हाला वसा देताना मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी ही चुकूनही देऊ नका. किंवा घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना सुद्धा तुम्हाला पिवळ्या रंगाचे कपडे जे आहेत ते घालायचे नाही. तसं तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंग हा खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या पिवळ्या रंगाला पीतांबर असं सुद्धा म्हटलं जातं. पण आपल्याला यावर्षी 2026 मध्ये संक्रांतीच्या दिवसापुरते पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता आपण पाहूया की यंदा संक्रांतीला कोणते 5 शुभ रंग आहेत. तर यामधील पहिला रंग आहे तो म्हणजे काळा रंग. पहा, आपण प्रत्येक सणाला किंवा धार्मिक कार्यामध्ये काळा रंग हा वर्ज्य करत असतो. या रंगाचे कपडे हे आपण चुकूनही परिधान करत नाही. परंतु मकर संक्रांतीचा हा एकमेव सण आहे. या सणाला काळा रंगाचे कपडे हे आवर्जून परिधान केले जातात. बाकीच्या रंगांसारखेच या रंगाचे सुद्धा धार्मिक महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात तो नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो, दृष्ट लागू नये म्हणून तो वापरतात. आणि आपल्या हिंदू धर्मात काळा रंग हा शनिदेवाचा रंग आहे आणि हा सण देखील शनिदेवाला समर्पित आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे काळ्या रंगाचं वस्त्र असेल, साडी असेल किंवा कपडे असेल तर ते तुम्ही आवर्जून परिधान करू शकता. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे लाल रंग. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंग हा देखील खूप शुभ मानला जातो. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. देवी लक्ष्मीला देखील हा लाल रंग अत्यंत प्रिय आहे. लाल रंग हा शक्ती आणि तेजाचे प्रतीक मानले जाते. लाल रंग हा शौर्य, संघर्ष, उत्तेजन, आवेग, उत्साह, शुभेच्छा, साहस आणि नवीन जीवनाशी संबंधित मानला जातो. आणि म्हणून आपण कोणतीही पूजा करत असताना किंवा पूजा मांडत असताना त्या पाटावर लाल रंगाचं वस्त्र हे टाकत असतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना तसेच माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू. कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक असून तुम्ही या संक्रांतीला लाल रंगाची साडी देखील नेसू शकता. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते, कारण की बघा, नवरी सुद्धा लग्नामध्ये हिरवा रंगाचा चुडा भरत असते आणि महिला सुद्धा लग्न झाल्यानंतर देखील हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये आवर्जून घालत असतात, कारण त्यामुळे आपल्या पतीचं आयुष्य वाढत असतं. हिंदू धर्मशास्त्रानुसार हिरवा रंग हा निसर्गाच्या संबंधित आहे आणि त्यामुळे हिरव्या रंगाचे कपडे परिधान केल्याने आपल्याला एक वेगळीच प्रकारची ऊर्जाही मिळत असते. आपल्या शास्त्रात सुद्धा हिरव्या रंगाला खूप जास्त महत्त्व दिलं आहे.
तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळा आपण मनसोक्त पाहिलं तर मन जे आहे तर ते शांत होतं, आपल्या डोळ्यांना शीतलता प्राप्त होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं देखील खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी जी आहे तर तीच घेत असतो, कारण देवीला लाल रंगासोबतच हिरवा रंग हा देखील प्रिय आहे आणि म्हणून तुमच्याकडे जर हिरव्या रंगाची साडी असेल तर ती अवश्य तुम्हाला परिधान करायची आहे. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग, ज्याला भगवा रंग असं देखील म्हटलं जातं. मकर संक्रांतीचा सण हा सूर्यदेवासंबंधित आहे आणि जेव्हा सूर्योदय होतो किंवा सूर्यास्त होतो तर त्याचा रंग हा देखील केशरी होत असतो, म्हणजेच भगवा होत असतो. केशरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक मानले जाते. रामकृष्ण आणि अर्जुनांच्या रथाचे ध्वज देखील केशरी रंगाचेच होते, कारण की केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक मानले जाते. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो आणि या रंगातून एक सकारात्मक ऊर्जाही देखील प्रवाहित होत असते आणि त्यामुळे जर तुमच्याकडे केशरी रंगाची साडी असेल तर देखील तुम्ही परिधान करू शकता. यानंतर सर्व स्त्रियांचा आवडता रंग म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीक सुद्धा आहे. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो आणि हा रंग परिधान केल्याने आपलं मन देखील खूप प्रसन्न होत असतं. एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. या रंगामुळे सुख समाधान येतं आणि मन देखील शांत राहतं आणि म्हणून जर तुमच्याकडे गुलाबी रंगाची साडी असेल तर ती सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. तर हे काही शुभ रंग आहेत ज्या रंगाच्या साड्या तुम्ही या संक्रांतीला परिधान करू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही निळ्या रंगाची, पर्पल किंवा सिल्वर रंगाची, ब्राऊन रंगाची किंवा इतर रंगाच्या साड्या तुमच्याकडे असतील तर त्या देखील तुम्ही परिधान करू शकता. फक्त तुम्हाला चुकूनही पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे जे आहेत तर ते या संक्रांतीच्या दिवशी परिधान करायचे नाही. तसंच मकर संक्रांतीला साड्यांसोबतच बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे. बघा, पूर्वीपासून आपली आजी असेल, आपली आई असेल तर त्या मकर संक्रांतीला किंवा हरतालिकेच्या सणाला किंवा नागपंचमीच्या सणाला बांगड्या ज्या आहेत तर त्या आवर्जून भरतात, कारण त्या बांगड्या भरण्यामागे सुद्धा काही धार्मिक महत्त्व जे आहे तर ते सांगितलं जातं आणि म्हणून आपण मकर संक्रांतीला बांगड्या भरण्यासाठी जातो किंवा बांगड्या देखील विकत घरी आणून त्या आपल्या हातामध्ये घालत असतो. आणि म्हणून आपल्याला या संक्रांतीला बांगड्या भरताना सुद्धा काही नियमांचे पालन जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. बांगड्या ज्या आहेत तर त्या 16 शृंगारामध्ये त्यांचा समावेश होत असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये बांगड्यांना सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे. आणि मकर संक्रांतीचा सण म्हटलं की सर्व स्त्रिया छान तयार होतात, साड्या घालतात आणि वसायला जातात, हळदी कुंकू देखील करत असतात, तिळगुळ देतात. त्यामुळे आपल्या हातामध्ये काचेच्या दोन का होईना हिरव्या बांगड्या ज्या आहेत तर त्या असायलाच हव्या. बऱ्याच वेळा आपण साडीवर मॅचिंग अशा बांगड्या घालत असतो, परंतु तुम्ही साडी कोणत्याही रंगाची घातलेली असेल त्यावर तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्याच घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ सौभाग्य प्राप्तीचं प्रतीक मानलं जातं.
हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने आपल्या पतीचं आयुष्य वाढत असतं, म्हणजेच त्यांच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते. तसेच बांगड्या भरताना अजून एक खास महत्त्वाचा नियम पाळला जातो. तर बांगड्या घालताना एका हातात 6 घातल्या तर दुसऱ्या हातात 7 अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. म्हणजेच एका हातात आपल्याला एक बांगडी ही जास्त घालायची असते. जर आपण कसाराकडे बांगड्या भरायला गेलो तर तेव्हा सुद्धा कसार आपल्याला एका हातात जास्त बांगडी घालत असतो आणि म्हणून जर तुम्ही मकर संक्रांतीला कसाराकडे बांगड्या भरण्यासाठी गेले तर तिथे तुम्हाला एक बांगडी एका हातामध्ये जास्त घालेल. परंतु जर तुम्ही घरीच आणून या बांगड्या आपल्या हातामध्ये घालणार असेल किंवा तुमच्या घरात अगोदरच बांगड्या असतील आणि त्या तुम्ही हातात घालणार असेल तर तुम्हाला एका हातामध्ये एक बांगडीही जास्त घालायची आहेत. तुम्ही बांगड्या घालताना कितीही संख्येमध्ये बांगड्या घालू शकता, फक्त एक बांगडी एका हातात जास्त घाला. तर हा एक नियम तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. तसेच बांगड्या घालताना शक्यतो मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या या चुकून देखील वापरू नका. त्याचबरोबर टिसलेल्या ज्या बांगड्या असतात तर त्यासुद्धा हातामध्ये घालू नये. जर टिसलेल्या बांगड्या असतील तर त्या तुम्हाला हातातून काढून टाकायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी चुकूनही पांढऱ्या रंगाच्या बांगड्या या देखील घालायच्या नाही. त्याचबरोबर या मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात तर पहा, या दिवशी नदीत स्नान करणे, सूर्यदेवाला जल अर्पण करणे, तीळ, गूळ, ब्लँकेट, तूप किंवा उडदाची डाळ ही दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करावी, मंत्र उपचार करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. तसेच या दिवशी तिळगुळाचे लाडू, खिचडी ही आवर्जून
खावी. त्याचबरोबर पतंग उडवणे, सुगड भरणे या काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या या दिवशी केल्या जातात. आता या दिवशी अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या चुकूनही करू नये? तर या दिवशी तेलाचं दान करणे अशुभ मानले जाते. जर आपण या दिवशी तेलदान केले तर आपल्याला आजारपण आणि नकारात्मकता जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून चुकूनही या दिवशी तेल जे आहे तर ते दान करू नका. त्याचबरोबर चाकू, कात्री, धारदार ज्या वस्तू असतात तर त्या वस्तूचं दान या दिवशी करू नये. कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपानाचं सेवन देखील या दिवशी आवर्जून टाळावे. त्याचबरोबर इतरांचा अपमान करणे किंवा वाईट शब्द वापरणे देखील या दिवशी टाळावे, कारण संक्रांतीचा हा सण नात्यामध्ये गोडावा निर्माण करण्याचा मानला जातो. म्हणून या दिवशी तिळगुळ देऊन गोडगोड बोला असे म्हणावे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असाच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.